मध्ये आज आपण बघा मस्त अशी पोळी बनवणार आहोत, एकदम वेगळ्या प्रकारची पोळी. तर आपण गाजरचा हलवा बनवतो तसाच हलवा बनवून घ्यायचा आहे आणि आपण चपाती लाटू जसं पुरणपोळ्या जसं तुम्हाला भरायचं म्हणजे जसं पुरणपोळ्या भरतात तसं भरून घ्यायचं आहे आणि मस्त असं पराठ्यासारखं लाटून घ्यायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं. तर बघा मी असा आकार म्हणजे लहान मुलं पण आवडीने खातात, तर अशी मी लाटून घेतलेली, तुम्ही गोल पण लाटू शकता. तर तूप तवा ठेवलेला आहे, तवा गरम झालेला आहे, तूप टाकलेलं आहे मी तुपावर मस्त अशी खमंग भाजून घ्यायची दोन्ही साईडने. तूप आपल्याला भरपूर टाकायचं आहे, खूप छान लागते मैत्रिणींनो, नक्की करून बघा. आपण पुरण जसं भरतो तसं गाजरचा हलवा म्हणजे एकदम बारीक किसून वगैरे आपण जसा बनवतो तसाच करून घ्यायचा आणि खूप छान लागते, नक्की करून बघा तुम्ही. आपल्याला मस्त असं तुपावर खमंग कुरकुरीत अशी भाजून घ्यायची. तर बघा तुम्हाला दाखवते, तर नक्की करून बघा लहान मुलांना. आता गाजर पण बाजारात भरपूर आले आहेत. बाय.